अरुण चिंतामण जंगले.
कुठं राहता?
राहणार ठाकरे नगर, विनय कॉलनी.
काय वाटतं तुम्हाला, कोण येईल आता?
कारण गेल्या मागच्या 5 वर्षातील अतुल सावे साहेबांची कामगिरी चांगली असल्यामुळे यावेळेस सुद्धा तेच निवडून येतील प्रचंड मतांनी, अशी आम्हाला खात्री आहे.
नागरिकांना काय आव्हान करसान?
हं?
नागरिकांना काय आव्हान करसान?
नागरिकांना सुविधा आवडतात, सुविधा, कामं, रोड, रस्ते, पाणी. नागरिकांना काय पाहिजे असतं? फक्त रोड, पाणी आणि लाईट याचीच व्यवस्था पाहिजे असते. एक ती गोष्टी केल्या म्हणजे त्यांना काहीच प्रॉब्लेम नाही. जनतेला याचीच अपेक्षा असते.
काय आव्हान करसान नागरिकांना?
नागरिकांना त्यांना प्रचंड मतांनी अतुल सावे साहेबांना निवडून द्यावं अशी मी विनंती करेन.
तुमचं नाव सांगा पूर्ण.
अरुण.
माझं नाव निखिल दुर्गेश सोमवानी आहे. माझं मत आहे की अतुल सावे साहेबांना प्रचंड मतांनी मत करावं आणि त्यांना निवडून द्यावे, कारण की त्यांनी एवढे सर्व कामं केलेले आहेत. पाणी, लाईट किंवा रोड वगैरे किंवा नागरिकांची काही समस्या असतील त्यांनी ते सॉल्व्ह वगैरे केलेले आहे. म्हणून आपल्याला त्यांना प्रचंड मतांनी मत करायचं आहे आणि हिंदुत्व गाजवायचं आहे.
विजयकुमार अंबादासराव देशमुख. मी इथं विनय कॉलनीमध्ये राहतो आहे आणि आमच्या कॉलनीमध्ये सावे साहेबाच्या मदतीनं अन्नाच्या थ्रू बरेचसे कामं झालेले आहेत आणि अजून चालू आहेत कामं. त्यामुळं आम्ही तर सर्व सावे साहेबांना निवडून देणार आहोत.
काय आव्हान?
कशासाठी?
तर राहिलेले विकास कामं करण्यासाठी.
काय आव्हान करसा नागरिकांना?
आव्हान तर नेऊन तर आजची काळाची गरज लक्षात घेऊन सर्वांनी विजयी करायला पाहिजे सावे साहेबाला, BJPला, महायुतीला.
काय करता तुम्ही?
साहेबाचं काम करतो साहेब आम्ही.
आज कोणासाठी प्रचारासाठी निघले आहात तुम्ही?
अतुल साहेबाच्या.
अच्छा, काय वाटतं तुम्हाला अतुल सावे साहेबांविषयी?
चांगलं वाटतंय.
मतदान?
मतदान साहेब साहेब.
सगळ्या नागरिकांना काय आव्हान करता तुम्ही?
बाबा, सगळे साहेबांना काम चांगले केले, परिसर हे स्वच्छ ठेवला, रोड हे सगळे काम केले, काम चांगलं आहे त्याचं.